आज मी बनवणार आहे भेंडीची भाजी. त्यासाठी भेंडी भाजून घेतली आहे. भेंडीसाठी लागणारं साहित्य: हा चॉप केलेला लसूण, ही चॉप केलेली कोथिंबीर, हा थोडासा शेंगदाण्याचा कूट. भेंडी छान परतून घेऊ आपण. इथे मी घेतला आहे जेमिनी दोन दोन स्पून तेल टाकली आहे. इथे मी टाकली आहे थोडीशी जिरे. इथे मी टाकला आहे चॉप केलेला लसूण. लसूण आपण छान परतून घेऊया. इथे मी टाकली आहे चॉप केलेली कोथिंबीर, थोडीशी हळद, थोडेसे मीठ घेऊयात. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहे काळं तिखट, कारण मला हिरवी मिरची बिलकुल आवडत नाही. तर आता याच्यामध्ये आपण टाकणार आहे भाजून घेतलेली भेंडी. तर छान परतून घेऊया आपण. आता यानंतर राहिलेली कोथिंबीर टाकून घेऊया. शेंगदाण्याचा कूट आपण थोड्या वेळाने टाकू. भेंडी छान शिजल्यानंतर आपण टाकणार आहोत शेंगदाण्याचा कूट. भेंडीमध्ये हिरवी मिरची न टाकता जर तुम्ही काळं तिखट टाकलं तर भेंडी चवीला फार छान होते. सगळ्यात शेवटी आपण टाकला आहे शेंगदाण्याचा कूट. तो आता आपण छान परतून घेऊयात. चला तर भेंडीची भाजी झाली आहे खाण्यासाठी तयार. तुम्ही बघू शकता भाजी किती छान दिसते. Thank you.